जेव्हा मी आत्ताचे जे कलाकार आहेत, यंग जी जनरेशन आहे, त्यांना जेव्हा मी प्रश्न विचारते की तुम्ही ही भूमिका कशी केली किंवा अ, तुमच्यासमोर तुम्ही कोणाला ठेवलं, रोल मॉडेल कोणाला ठेवलं, तर ते बरेचदा ना तुमचं नाव घेतात किंवा अ, ashok sarafांचं नाव घेतात, लक्ष्मीकांत बेर्डे, mahesh kothare यांची नावं घेतात. पण तेव्हा तुम्ही ट्रेंड सेट केला. मला ते बोलता नाही येणार, पण ये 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 जे आहे ते इतकं ट्रेडमार्क झालं ते तुमचं, ते कुठून आलं? म्हणजे ते कुठून, ऑब्व्हियसली तुम्ही कोणाला कॉपी नाही केलं, पण ते तुमच्याकडे आलं कसं?
ते रिहर्सल करता करता आलं. म्हणजे त्या सेटवर आम्ही होतो, ते सरोज सुखटणकर नावाच्या नटी होत्या त्या, आता आहेत की नाही मला माहिती. त्यांच्यासमोर मी गेलो आणि या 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 केला, तर त्यांना भोवळ आली. त्यांनी माझी माझी माझं शर्ट धरलं ते होतं ते, आणि असे नखं लावत खाली पडल्या. माझ्या इथे ओरखडा आला होता. हा, मग त्यांना ते पाणी, लिंबू पाणी वगैरे देऊन शुद्धीत आणलं. मग मी त्यांच्या दुरून मग करायला लागलो, कारण तो ओरखडा लक्षात राहतो.
तर एकदा करून दाखवा म्हणजे ऑब्व्हियस.
या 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 या.
हे ख- हे अ, म्हणजे मला माहिती आहे, इथे बसलेले ही ही जनरेशन आहे ना, हे बघून मोठी झाली. आज आमच्यासमोर जेव्हा हे लाईव्ह घडते, आमच्यासारखे नशीबवान खरंच आम्ही आहोत. खरंच sir, thank you so much. आमचं बालपण आहे ना, ते खरंच तुम्ही अ, फार ग्रेट केलंय. आत्तासारख्या म्हणजे आत्ताच्या कलाकार पण करतात प्रयत्न, कदाचित आमच्या नंतरची जनरेशन त्यांना हेच म्हणेन, पण आम्ही जोपर्यंत आहोत आमच्यासाठी तुम्ही खरंच सुपरस्टार आहात.
आनंद वाटला. काय तुमच्यापर्यंत पोचलो ना, ही पोचपावती मोठी आहे. कारण कार्य तर करत राहणार, पण तुमच्या लहान वयापर्यंत मी रुजलो, पोचलो, मनात राहिलो, ही माझ्यासाठी मोठी गोष्ट आहे. हा काळ पडता येतो, तो परत सावरला जातो, तर ते तात्पुरतं असतं. म्हणजे कामं मिळत नाहीत, हे नाही, पैसे नाही आहेत, काय काही होत नाही आपलं. तुम्ही तुम्हाला जेवढी भूक आहे तेवढंच खाता. ते तुम्हाला देवाने दिलं, दाणे दिले, चोच दिले, सगळं दिले, तर त्यामुळे तसं काही वाटत नाही. अरे तुमच्यामुळे मी आता चार लोकांना दिसणार आहे, तर मी तुमचे उपकार मानतो.
नाही सर.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.